कोण तुम्हाला प्रश्न विचारायचा ना? शांत बसा. पहा, पहिला प्रश्न आपण गटाला नाव देऊया ना. तुमच्या गटाचं नाव सांगा बरं, काय द्यायचं? जिजाऊ. तुमच्या गटाचं काय? हा, बर, जिजाऊ गटाला पहिला प्रश्न आपण विचारूया. जिजाऊ गटासाठी आहे चेअर या शब्दाचं स्पेलिंग सांगायचं. चेअर. हा, नाही नाही, स्पेलिंग स्पेलिंग स्पेलिंग. हा, खाली बस, खाली बस.
हा.
थांब थांबा, काय करायचं? डबल संधी काय दीदी?
हा.
वा, व्हेरी गुड. पा, अगदी बरोबर उत्तर. आता प्रश्न आहे शिवराय गटासाठी. झेरॉक्सचं स्पेलिंग सांगायचं. झेरॉक्स. बरं, हा, पहिल्यांदा हिला संधी. हा, सांग ना.
ZERX.
नाही नाही, हे तर खरं फॉल्ट आहे ना. झेरॉक्सचं स्पेलिंग झेड पासून सुरू होत नाही. कार्तिकी?
XEROX.
हा, XEROX, अगदी बरोबर उत्तर आहे. पहा, आहेत 10 10, दोन्ही गटाचे 10 गुण करतोय पाणी. GOLD gold, याच्यामधले जे काही लेटर्स आहेत ते उलटे पालटे करून गोल्ड सोडून आणखीन एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा. GOLD gold आहे का नाही? त्यातले चार अक्षर जे आहेत लेटर, ते उलट पलट कसल्याही क्रमाने करा, दोन अक्षरी, तीन अक्षरी, पण गोल्ड सोडून नवीन शब्द. हा हा, बरोबर आहे पा. OLD old, बरोबर आहे पा. की त्यांना मी चार लेटर देणार आणि ते चार लेटर त्यांनी योग्य क्रमाने लावायचे आणि शब्द तयार करायचा. जा घरी जा. शब्द लेटर्स आहेत O R C W. बोटवर करायचा असं नाही बरं. आता यांचे देखील क्रो, CROW crow, हा हे उत्तर पा बरोबर आहे पा. हा, आता कसं आहे पा, लक्षात घ्या. स्काय या शब्दाशी संबंधित नसलेला शब्द निवडा. चार शब्द सांगणार मी, त्यातला जो स्कायशी संबंधित नाही तो शब्द तुम्ही ओळखायचा आणि सांगायचा आहे. स्टार, Cloud, sea, SEA, sea आणि सन. हा, नाही, स्कायशी संबंधित आहे ना तो. हा, सी बरोबर आहे. पाय उत्तर पा. हा, KEY की, याच्या अगोदर कोणतं लेटर लावावा, कोणते अक्षर लावावं म्हणजे एका प्राण्याचं नाव तयार होईल? हा, मग काय, कोणता प्राणी तयार झाला? हा, मग सगळे स्पेलिंग काय तयार झालं? हा, आता या गटाचे पण किती गुण झाले? अपोजिट वर्ड्स पा. हा, timid, TIMID, टिमिडचा ऑपोजिट वर्ड सांगायचा. ऐकला नाही? टिमिड चा ऑपोजिट वर्ड. हा, ब्युटिफुलचा ऑपोजिट वर्ड. हा, सांग. हा, क्रुयल. तुम्ही गप. हा, अगली हे उत्तर बरोबर आहे पहा. ब्युटिफुल, अगली. शब्दाचा ऑपोजिट वर्ड सांगायचा. ऑपोजिट वर्ड फॉर रिच. फक्त एकच जण का? ए, पाठीमागे सांगते का? सांग. हा, पूर म्हटलेली, त्याच्यात दुरुस्ती कोण करल? हा, पुअर. स्पेलिंग जरी POOR असलं तरी त्याला पुअर असा उच्चार करायचा. पहा, हे देखील उत्तर बरोबर आहे पहा. I, nose, ear, foot. हा, फूट का बरं? हा.
तिथं पी येत होता, पण तिथं पी आला.
न बसणारा ओळखायचा आहे पहा. Cow, ox, buffalo, lion, hen, donkey. हा, तेजस. हा, का बरं?
कारण की जंगली प्राणी.
हा, तो एकटा जंगली प्राणी. उत्तर बरोबर आहे. ज्यांचं उत्तर बरोबर आलंय तेच फक्त ओरडणार. तेजस ओरडायचं नाही. अगोदर अगोदर कोणी ज्यांनी उत्तर दिलं तेच फक्त ओरडणार. आता या गटासाठी प्रश्न पहा. शब्दामध्ये लपलेला एक छोटा शब्द तुम्ही सांगायचा आहे, ज्याचा अर्थ होईल हेड ऑफ the unit.
Head of the unit. हा म्हणजे विभागाचा प्रमुख. हँडकरचीफ, चीफ करेक्ट आहे पा. हँडकरचीफ मध्ये चीफ हा शब्द असा आहे की तो काय आहे? Head of unit. तुम्हाला माहिती ना चीफ मिनिस्टर म्हणजे कोण असतं रे? मुख्यमंत्री. बर, किती गुण झाले या गटाचे? इकडं Which is the most important part of our body? Which is the most important part of our body? पांडुळे. हा, अरे इंग्रजीमध्ये पण ब्रेन. अगदी बरोबर उत्तर आहे पा. बर, ठीक आहे. Which game requires a racket for playing it? एक chess, second hockey, third cricket, fourth tennis. Tennis बरोबर उत्तर आहे पा. हा, Aditya, each of the following is not fruit. Not fruit. Apple, jackfruit, orange, stone. Kalyani, stone. Stone एक, हा एक बरोबर आहे पहा. आता किती? बरं ठीक आहे. या गटासाठी प्रश्न, ड्रिंकचा पास्ट टेन्स सांगायचा. ड्रिंक, ड्रिंक नाही नाही, पास्ट टेन्स. हा, ए थांबा, ए एक चान्स गेला बरं का तुमचं. सगळ्यांनी ठरवून आता सेकंड कोणाला विचार टेन्स. हा, आता तुम्ही ड्रिंकचा पास्ट टेन्स येतोय कोणाला इकडं? हा, ड्रँक हे उत्तर बरोबर आहे पा. ड्रिंकचा पास्ट टेन्स ब्रिंग, ब्रिंग. बरा, आता फक्त एक चान्स गेलाय, एकच चान्स. ब्रिंगचा पास्ट टेन्स. नाही तर मग नाही म्हणून सांग. पिल्लाची नाव सांगायचं बरं का. पिल्लू म्हणजे यंग वन्स. हा, इंग्रजीमधून. मग सकाळी काय ऐकलं तुम्ही? माझा पण घसा कोरडा झाला आता. ए पा, हे पिल्ल सांगायचं पा तुम्ही. काऊच्या पिल्लाला इंग्रजीमध्ये काय शब्द आहे? काऊ.
स्पेलिंग सांग, स्पेलिंग. हा, CALF, काफ. च्या पिल्लाला काय म्हणतात? डॉग. डॉगच्या पिल्लाला काय म्हणायचं? ए, हिला विचार काय तू. ए ए ए, बास बास बास. हा, सांग. हा, नाव सांगायचे म्हणजे राहण्याचं ठिकाण. बी, बी ज्या ठिकाणी राहते, बी म्हणजे मधमाशी ज्या ठिकाणी राहते त्याला काय म्हणतात इंग्रजीमध्ये? हे का बसा, तुमचं नाही. बी ज्या ठिकाणी राहते त्याला काय म्हणतात? हा, चुकलं. फ्रेंडचा ऑपोजिट वर्ड सांगायचा. फ्रेंडचा ऑपोजिट वर्ड. हा, एनिमी, बरोबर आहे.